नमस्कार अ, सर्वांना. आज अ, माझी एस आर टी शेती बघण्यासारखा बघण्याकरिता अ, बरेच तज्ज्ञ मंडळी, शास्त्रज्ञ मंडळी आलेली आहेत. तर अ, सर्वप्रथम मी हे <coughs> बेड तयार केले चार फुटाचे आणि बेड तयार करून त्यावरती टोकन पद्धतीने कापूस लागवड केली. तर पाच एकर अ, चार एकरमध्ये चार तासात टोकन अ, एका माझ्या पत्नीने केली, चार तासात चार एकरची.
हं, हं.
आणि ज्यावर ज्यावेळेस टोकन केली कापसाची, गुडघाभर क गवत होतं आणि गुडघाभर गवत असताना टोकन केली, त्यानंतर डायरेक्ट शेतात बांगडीच वाजली नाही, डायरेक्ट कापूस याचायलाच बाया आणल्या. म्हणजे नंतर मग स्प्रे घेतला याचा ग्लायफोसेटचा, नंतर पुन्हा एकदा स्वीप पॉवरची फवारणी केली, फक्त दोन तणनाशकाची फवारणी केली आणि त्यानंतर कपाशी कट करून तण दे धन याप्रमाणे जमिनीला मूळ ठेवले आणि अ, ऊसाची आणि गव्हाची लागवड केलेली आहे. तर यामुळे माझ्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब सुधारला आणि हे पूर्ण चिबाड जमीन राहत होती, इथं कापूस आहे ना पूर्ण सडून जात होता, बोंडसड होत होती, त्या बेडमुळं ते बोंडसड वाचली. आणि नांगरणी भूमातेवर जे आपण नांगरणीचे अत्याचार करतो ते नांगरणीचे अत्याचार अ, बंद करायचं काम आम्ही ठरवलेलं आहे या एस आर टी पद्धतीमध्ये. एकदम मशागत जमिनीची हलवहलवच करायची नाही. आता एकदा हे बेड केले की आम्ही दहा ते आठ वर्ष बेडला काहीच करणार नाही, हलवहलव करणार नाही.
अ, याच्यामध्ये आम्हाला असं सांगा की नेमका तुम्हाला जो काय फायदा झाला तो कशामुळे झाला, त्याच्या पाठीमागचं विज्ञान काय आहे?
हां, तर हे अ, जमिनीला आपण हे जे खोड ठेवलो, ह्या खोड ठेवल्यामुळे एक गांडुळाचं खाद्य आहे आणि गांडुळाला हे खाद्य दिलं तर गांडूळ आपल्या जमिनीत भरपूर प्रमाणात वाढले आणि त्या गांडुळाने आपलं मग जे आपण जे रासायनिक खत थोड्या प्रमाणात वापरतो आणि हे सेंद्रिय ख- खत हे पिकाला अ, समजा त्यांनी पाठवलं, हां उपलब्ध, कारण गांडूळ आप गांडूळ आपले दुवा आहेत आपल्यामध्ये, डायरेक्ट खत आपल्या पिकाला जात नाही, गांडुळामार्फत जाते.
उपलब्ध करून दिलं. म्हणजे तुम्ही हा, म्हणजे थोडक्यात म्हणजे तुम्ही हे जे काय जमिनीचे म्हणजे हे जे काय सगळे पिकं होते त्याचे अवशेष तुम्ही शिल्लक ठेवलेत काही प्रमाणामध्ये आणि मुळं जे होते त्या मुळांमुळं ते जमिनीमध्ये कुजलेत, ते जे काय कुजलेले जे काय मुळं होते त्याच्यावर मोठ्या प्रमाणात बॅक्टेरिया पण वाढलेत, म्हणजे सूक्ष्मजीवाणू वाढलेत आणि गांडुळांसाठी आयतं खाद्य ते तयार झालं आणि त्याच्यामुळे अ, तुम्ही म्हणताय की ते एकदम अ, म्हणजे पिकांना जे मूलद्रव्य पाहिजेत किंवा जे अन्नद्रव्य पाहिजेत ते गांडुळाच्या माध्यमातून अ, त्या मुळाशी दुसऱ्या सीझनमधल्या पिकाच्या मुळाशी ते उपलब्ध आलं, म्हणून तुमच्यामध्ये अशा प्रकारचा बदल होतोय.
हो हो बरोबर. हो. बरोबर. बरोबर. अगदी बिलकुल. बरोबर.
जमिनीमध्ये तुम्ही काय काय बदल बघतायत आता ते जसं आता तुम्ही सांगितलं.
जमिनीमध्ये अ, आता अगोदर अ, माझी पारंपरिक शेती करत असताना अ, एवढी पिकत नव्हती, परंतु आता बगर रासायनिक खताची पण शेती आता चांग याला एकदाही खताचा डोस मारलेला नाही, ह्या ऊसाला नाही आणि याला काप याला गव्हाला पण नाही, तणनाशकाची एकही फवारणी काहीच नाही, खुरपणी नाही, काही नाही, अगदी झिरो मशागतीत आता सध्या हे पीक उभं आहे.
आणि जमिनीमध्ये तुम्हाला काय बदल झाला? जसं तुम्ही म्हटलं की आधी जमीन चिबड होत होती, आता होते का?
हां, हो, नाही नाही अजिबात नाही. ह्या बेडमुळं जमीनची वाढ होत नाही, कारण पाण्याचा निचरा एकदम होऊन जातो. कमी पाऊस पडला तरी हे बेडचं पाणी धारण क्षमता वाढते, म्हणजे पिकाला ते पाणी पुरवत आहे. आणि
म्हणजे दोघं दोघं केसेसमध्ये म्हणजे दोन्ही परिस्थितीमध्ये आपल्या पिकांना फायदा होतो.
हां क हां बेडचा बेडचा फायदा होतो.
जास्त पाऊस आला तर ते जमिनीत पाणी, जमीन भुसभुशीत झाल्यामुळे ते खाली निघून जातं आणि कमी जर का पाऊस पडला तर ह्या बेडमुळे ते पाणी उपलब्ध होतं मुळांना.
हां, बरोबर. हो,
म्हणजे दोघं परिस्थितीमध्ये बेडचं काम, बेडच्या याच्यामुळे पिकांना फायदा होतो आहे.
बेडचं काम चांगलं आहे. हां, हो. आणि जमिनीला हे समजा आपण हे काडी कचरा जे बाहेर आपण पेटवून द्यायचं काम करतो, हे आपण प्रदूषण करतो, ते प्रदूषण वाचतंय आणि हे गांडुळाला ते खाद्य भेटतंय आणि आपली जमीन सुपीक होते.
बरोबर.
आता जमीन आपली एकदम भुसभुशीत आहे. आता हे पाणी जिथं साचल्यामुळं आता जिथं समजा पाणी तुडवण्यात आलं, इथं का प्रत्येक दिवशी कोणीतरी भेट द्यायला येतं आहे.
हम्म. हम्म.
आता ही जमीन अशी उकरली एकदम नरम निघते आणि याच्यात गांडुळांची संख्या वाढते आणि जमिनीचा वास वाढतो.
हम्म.
हे बघा माती,
हम्म. हम्म. हम्म.
माती सुगंधी होती.
हां, माती सुगंधी होते.
माती सुगंधी होते म्हणजे त्याच्यामध्ये जीवाणूंची संख्या वाढते, म्हणून मातीला तो खूप छान असा वेगळ्या प्रकारचा जो वास आपल्याला जो खूप आल्हाददायक असतो तो वास आपल्याला जमिनीतून आपल्याला तो मिळतो.
हां, हो हो. आणि आतापर्यंत आपण जमिनीतून घ्यायचंच केलं आहे, तर जमिनीला काहीतरी दिलं पाहिजे.
हम्म.
<clears throat> आणि तन दे धन आणि आदरणीय चंद्रशेखरदादा भडसावळे यांनी हे एस आर टी तंत्र निर्मित केलेलं आहे. तर हे एकदम खूप फायद्याचं आहे आणि आपल्या भूमातेवर जे अत्याचार होते त्यापासून आणि जमीन आपली कडक झालेली आहे, नांगरणी कोळपणी बार बार हे आपलं जमिनीचं पहिल्या पावसात रोटावेटर मारतो ना आपण, सगळ्यात जास्त आपल्या जमिनीची धूप होती. वरचं सेंद्रिय कर्ब आणि जमिनीचे जे सूक्ष्म चांगले कण आहेत ते निघून जातात. बेड पद्धतीमुळं जमिनीची हलवहलव नाही केल्यामुळे ते आपली जमीन वाहून जात नाही, धूप कमी होते आणि
हो. आणि ते ते जे काही जीवाणू आहेत त्या जीवाणूंना धक्के पण बसत नाही आणि ते डिस्टर्ब राहत नाही, ते ते एका आपापल्या पद्धतीने ते काम करत राहतात.
हां हां मरत नाहीत ना. बरोबर आहे, बरोबर आहे,
म्हणजे हा त्याच्यातला एक महत्त्वाचा मोठा फायदा आहे.
बरोबर. आणि विशेष म्हणजे आता सगळ्यात म शत्रू, शेतकऱ्याचे शत्रू म्हणजे हे तण आहे, हे तण.
हम्म.
परंतु मी या तणाशी दोस्ती केली, म्हणजे मला या तणाची भीतीच राहिली नाही.
हम्म. हम्म.
हां, तणनाशकाचा वापर करायचा, मजुराची गरज नाही, काहीच नाही.
तुम्ही तणनाशक कुठले कुठले वापरलेत तुम्ही?
ग्लायफोसेट, हां, एकच तणनाशक.
ग्लायफोसेट एकच तणनाशक वापरता?
आणि नंतर मग पिकाच्या रेकमेंडनुसार.
आम्ही शक्यतो जे काही पिकं लावले गेलेत त्या पिकामध्ये शिफारशीत असलेले जे काही तणनाशक असतात त्याचा आम्ही काही प्रमाणात वापर करतो.
हम्म. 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 हम्म.
त्याच्यानंतर कापसासारखं तुरीसारखं लांब अंतरावरचं जर पीक असलं, ऊसासारखं सुद्धा, तर याच्यामध्ये निवडक आणि अनिवडक तणनाशकाचा आम्ही कौशल्यानं वापर करतो.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे आता कपाशीमध्ये आम्ही डायरेक्ट ग्लायफोसेटचा स्प्रे घेतो, कारण कसं त्याला अगदी जवळ झाडाच्या जवळून सुद्धा खोड लावलेलं असलं तर ते आपल्याला तण मारता येतं.
हम्म. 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 हम्म.
पण पुन्हा या थोडं पुढं जाऊन असं सांगायचं की आता तणनाशकाचे सुद्धा दिवसेंदिवस भाव वाढत चालले.
हम्म.
मग तणनाशकाचा सुद्धा अतिशय कमी प्रमाणात वापर करून आपल्याला एस आर टी पद्धतीने शेती करायची.
हम्म. हम्म. हम्म.
आता बरेचसे असे शेतकरी आपल्या जालना जिल्ह्यातले की जे तणनाशक अतिशय कमी प्रमाणात वापरून यशस्वीरित्या एस आर टी पद्धतीने शेती करतात.
तुम्ही आता किती शेतकरी आहेत सगळे परतूर तालुक्यामध्ये? तुमच्या गावाचं नाव पण सांगा आणि किती शेतकरी आहेत ते सांगा.
आमच्या गावाचं नाव, आता मी स्वतःचंच नाव सांगतो, दिनकर संजयराव काळे, मुक्काम पोस्ट बाबुलतारा, तालुका परतूर, जिल्हा जालना. तर जालना जिल्ह्यामध्ये एस आर टीवर टीम खूप चांगल्या प्रकारे काम करणारी टीम आहे.
किती लोक आहात तुम्ही?
तर आमच्या गावामध्ये सरासरी आम्ही वीस शेतकरी एस आर टीमध्ये काम करतोय.
वीस शेतकरी. आणि सदुसष्ट एकर.
साडेसदुसष्ट एकर क्षेत्र तिथपर्यंत घेऊन आम्ही एस आर टी गेलो.
बर बर
तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये आणखी बरंचसं एस आर टीचं क्षेत्र वाढलं आहे. पर्यायानं महाराष्ट्रात सुद्धा भरपूर वाढले, हे तुम्हाला काही नव्यानं सांगण्याची गरज नाही.
आणि एस आर टी क्षेत्र याचं प्रशिक्षण पण चालू आहे.
हो
आपल्या महाराष्ट्रामध्ये तेरा शेती शाळा आहेत.
बर.
हां, तर प्रत्येक
पोकराच्या माध्यमातून आपण त्याला प्रमोट केलेलं आहे. पोकरा ही जी काही योजना आहे त्याच्यामधून पण आपण हे एस आर टीचे प्रशिक्षण घेतो आहे.
चालतं. हा, तुम्ही एकदा बोलले ना
आणि त्याच्यामध्ये आपण चंद्रशेखर दादा भरसावडे म्हणजे आमचे खरं म्हणजे मार्गदर्शक आहेत, आम्हाला म्हणजे मोठ्या भावासारखे आहेत.
असं.
त्यांचं अत्यंत म्हणजे तसं आम्हाला प्रेम आणि तसं मार्गदर्शन मिळत राहतं. आम्ही नाशिक जिल्ह्यामध्ये त्यांच्या मार्गदर्शनाखाली ऑलरेडी ते एक मोठं काम उभं केलं आहे आणि आपल्या भागामध्ये हे काम कशा पद्धतीने वाढवता येईल त्याच्याबद्दल आपण दादांना पण वेळ मिळाला तर त्यांना पण इथे बोलू. आणि तुम्ही हां हां दादा कधी आपण बोलवता येईल, पण त्याच्यासाठी जरा मोठं काम उभं राहिलं पाहिजे ना.
काय हरकत नाही, दादाला कधी बोलून घेतो.
बरं.
आणि तुमच्या ब तुमच्या माध्यमातून समजा बाबुलतारा एक गाव झालं, पण जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी जर का या गावामध्ये केलं तर त्याचा मग प्रभाव पडेल. कारण आपल्या आपल्याला म उत्पादन खर्च आपला वाढला आहे, मजुरांची उपल उपलब्धता होत नाही आहे आपल्याकडे, त्यांचे मजुरी पण वाढलेली आहे. बरं, ते वेळेवर होत नाही आहे. समजा तुम्ही मजूर जरी लावला तर ते वेळेवर काम उरकत नाही.
हो,
नाही, अजिबात नाही.
त्याच्यामुळे निसर्गच निसर्गाला नि निसर्गाच्या मदतीनं आपल्याला शेती करायची आहे, हे दादांचं एक मुख्य तंत्रज्ञान आणि ते पूर्ण शास्त्रीय आहे. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा इतर काही हे नाही आहे, पूर्ण शास्त्रीय.
नाही नाही काहीच नाही.
हे सगळं बॅक्टेरिया वापरून, बॅक्टेरिया, गांडूळ आणि निसर्गाला वापर करून ही शेती आपण वाढवत नेतो आहे. त्याच्यामुळे पूर्ण शास्त्रीय आहे. त्यांनी स्वतः एम एस सी केलेलं आहे अमेरिकेतून, त्याच्यामुळे अत्यंत म्हणजे शास्त्रशुद्ध अशा प्रकारचं तंत्रज्ञान त्यांनी ते विकसित केलं आहे.
बरोबर.
आणि आपल्या भागामध्ये जास्तीत जास्त परतूर तालुक्यामध्ये आणि जालना जिल्ह्यामध्ये त्याचा प्रचार प्रसार कसा होईल आपण त्याच्यासाठी एक एकत्र मिळून चांगलं काम करू. आणि तुमच्या सगळ्या उपक्रमांना आमच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद sir,
Thank you thank you thank you.
धन्यवाद साहेब.
आम्हाला वेळ दिल्याबद्दल आणि भेट दिल्याबद्दल.
तुमच्यासारखी साहेब मंडळी जर असं लक्ष
<laughs>
हा,
घातलं तर निश्चितच शेतकऱ्याचं भलं होणार आहे,
नक्की नक्की.
खरंच आहे सर, इतकं सकारात्मक बोलून
काही विषय नाही.
आणि सर
हो ना,
सनी आम्हाला
एक विशेष
बरोबर आहे.
पटलं असं भाषा सांगणारे.
गोष्ट अभिमानानं मला सांगावीशी वाटते, आजच्या ह्या संयुक्त जो कार्यक्रम ठेवला गेला होता का, ह्याच्यामध्ये सगळ्यात जास्त पन्नास ते साठ टक्के उपस्थिती
हा
हां हां
परतूर तालुका आणि जिल्ह्यातील इतर बाहेरगावच्या शेतकरी होती, एस आर टी शेतकऱ्याची उपस्थिती.
हो. आणि एस आर टी शेतकरी, आता हे पूर्ण एस आर टी
आता हे आष्टीचे शेतकरी आहेत,
हा
शेतकरी आहेत, हां, हे बाहेर गावचे आहेत.
निश्चित आहे.
हे रोहिण्याचे शेतकरी आहेत,
हो
वा वा.
काही पाटोद्याचे शेतकरी आहेत.
नाही, तुम्ही तुमच्या तुमच्या ता- तुमच्या तुमच्या भागामध्ये गट तयार करा आणि पटकन शिफ्ट व्हा आणि त्याचं व्यवस्थित डॉक्युमेंटेशन करा.
हो,
हा
लोकांना काय येते, लोकांचा सुरुवातीला विश्वास बसत नाही, कसं काय
हो,
नाही, बरोबर आहे.
परंपरेने आपण काही गोष्टी करत आलो आहे ना, नांगरटी करायची, वखरटी करायची, रोटावेटर मारायचं, कल्टिवेटर
सुरुवातीला
रान स्वच्छ ठेवायचं.
वापरायचं, रान स्वच्छ ठेवायचं, त्याच्यामुळे हा
म्हणजे प्रवाहाच्या विरुद्ध चालल्यासारखं आहे नाही
सर सुरुवातीला मला पण अडचणी आल्या ना, रस्त्यावर शेती असल्यामुळे बरेच लोक यायचे,
असं झालं, कापसे सरांनी आता
हो.
म्हणायचे पडीत जमीन आहे काय की.
प्रश्न खूप चांगला प्रश्न विचारला, कारण एस आर टी तंत्रज्ञान ज्यावेळेस आपले आदरणीय तुकारामजी मोठे सर पाच एप्रिल दोन हजार तेवीसला केव्हीकेला कार्यक्रम झाला. त्यावेळेस मी काय त्या कार्यक्रमाला जाऊ शकलो नाही. मग आमचे बीड जिल्ह्यातले रुई गावचे मित्र सर्जेराव खरवडे जे आज इथं कार्यक्रमाला आले होते, त्याला मी दुसऱ्या दिवशी कॉल केला की बा काल कोणत्या विषयावर कार्यक्रम होता.
हम्म.
त्याने मला सहज सांगितलं की बा एस आर टी ह्या विषयावर कार्यक्रम होता. मला एस आर टी म्हणजे नेमकं काय, तर ते काही जास्त माझ्याशी बोलले नाही. त्यानं मला सांगितलं की तुम्ही यूट्यूबवर एस आर टी पहा आणि मग हे करा.
हम्म.
आता हे जे आपले व्हिडिओ काढते दीपक भाऊ यायचाच व्हिडिओ मला प्रथम सापडला आणि त्याच्यात विठ्ठल वैद्य दिसले कुसळीचे.
बरं, बदनापूर.
मी शोधत होतो की एस आर टीचे जास्तीत जास्त व्हिडिओ मी मोठे सरचे जे बघितले त्याच्यामध्ये संभाजीनगर जिल्ह्यातले
हम्म.
हम्म, बरोबर.
शेतकरी जास्त दिसत होते. एकच जालना जिल्ह्याचा व्हिडिओ सापडला, आपली शेती आपली प्रयोगशाळा.
हम्म.
त्याच्यावर त्याचा नंबर होता, त्याचा नंबर घेतला, त्याला गेलो भेटलो. बळत मळत कसं तरी एक तर घरी आल्यावर आता नवीन कुठलंही तंत्र स्वीकारायचं म्हणलं, एक तर घरचे लोक परवानगी देत नाहीत, वाटेने येणार जाणारे माणसाला अगदी येड्यात गिनती काढतात, हे काय केलंय काय एवढ्या गावात आता लागवड कशी करशील, मग याला हे कसं शक्य आहे, असं अशी कोणती पद्धत आणली तुम्ही.
हम्म. बरोबर.
बरोबर आहे लोकांचं, कारण जशी शेती अस्तित्वात आली तसं आपण स्वच्छ रान आणि पिकाच्या ओळी पाहण्याची आपल्याला सवय लागलेली. तर तणात सुद्धा आणि बिगर मशागतीचे सुद्धा पीक येऊ शकतं हे एस आर टीनं आम्हाला कळलं.
हम्म, हम्म.
म्हणून मागच्या वर्षी फक्त तीन एकर एस आर टी आमच्या गावामध्ये होती, माझी दीड एकर आणि आमचा नातू युवराज काळे ह्याची दीड एकर.
बर.
तर परत आम्हाला मग हा शेतकरी मिळाला, ह्याची एकट्याची सोळा एकर. मग असं बघून बघून जर अतिश्रम हे कमी होत असतील तर आपण एस आर टी केली पाहिजे. आता शेतकऱ्याला ते वाटायला लागलं.
आता यांचे सोळा एकर आहे का?
हो,
यांची सोळा एकर आहे
आता आता आपण ज्या प्लॉटमध्ये उभा आहे हा कधीपासूनचा आहे किंवा किती वर्षापासून आपण हे तंत्रज्ञानाने शेती करतो?
दोन दोन वर्षाचं.
ह्या दोन वर्षापासून.
<clears throat> दोन वर्ष म्हणजे दोन मागचा एक खरीप हंगाम घेतला असेल, हा दोन हजार पंचवीसचा खरीप हंगाम आणि चोवीसचा एक, बरोबर आहे?
हो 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 हो.
बरं, कापूस आणि आता ऊस लागवड केली तुम्ही याच्यामध्ये.
ऊस लागवड
आता बेडची तयारी करत असताना काय काय काळजी घेतली होती? कारण आता पुन्हा आपल्याला बेड हलवायचे नाही, एकदा बेड तयार केलं की पुढे आठ दहा वर्ष तोच बेड राहणार आहे.
नाही, बरोबर. हो, फक्त ऊसाच्या शेतीत एकदा हलवावं लागतं आम्हाला.
तर मग बेड ऊसा शेतीमध्ये हलवावं लागतं.
हो
बरं, त्याच्या अगोदर पण बेड तयार दोन वर्षापूर्वी ज्यावेळेस तुम्ही केलंय त्यावेळेस बेड तयार करताना कसे केले होते किंवा काय केलं?
हो, ट्रॅक्टरच्या सहाय्याने.
नाही, बेड बेड तयार करीत असताना एक वेळ पूर्व मशागत ही करावीच लागते.
ट्रॅक्टरचं नाही, त्यात आणखीन काय शेण? बरं,
आपली जमीन जर टणक झालेली असेल तर आपल्याला तिला नांगरून रोटावेटर करून मग ट्रॅक्टरच्या सहाय्याने आपल्या जमिनीच्या मगदुराप्रमाणे आपल्याला बेडची तयारी करावी लागते. चार फूट, साडेचार फूट किंवा पाच फुटापर्यंत.
त्यात भराव भर काय काय टाकावं लागतं? शेणखत टाकलं तुम्ही,
नाही, काय नाही, अजिबात नाही.
नाही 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 आपल्या घरी जर उपलब्ध असलं तर माझ्याकडं जवळपास तीस चाळीस गाड्या शेणखत उपलब्ध होतं, ते आम्ही त्याच्यात टाकलं होतं.
रासायनिक खत काय? हां, मग तुम्ही ते त्याचे बेड हां
पण नसलं उपलब्ध तर विकत आणून काही टाकण्याची गरज नाही, कारण सर्वसामान्य शेतकऱ्याला बाहेरून शेणखताचा भाव जर म्हणलं तर सहा हजार रुपये ट्रॉली झाली आमच्या गावामध्ये, ते आणून टाकण्याची गरज नाही.
बर. हम्म, हम्म.
कारण शेणखतापेक्षा कितीतरी पटीनं भारी काम हे खोड्याने मोजत
जशी तुमची माती जशी अस्तित्वात आहे त्याच्यात तुम्ही बेड बनवू बनवू शकता त्याच्यामध्ये.
हो,
बनवू शकतो आपण.
बरं. आणि हे दुसऱ्या तिसऱ्या वर्षानंतर चौथ्या वर्षानंतर याच्या उत्पादकतेत काय फरक
त्याला फक्त
मग रिझल्ट वाढतो,
दिसतोय? वाढतो का म्हणजे कसं स्टेबल राहतो का वाढतो कमी होतो
नाही नाही नाही
वाढतो वाढतो, शंभर टक्के वाढतो.
काय होतं?
उत्पादकतेमध्ये फरक वाढायला सुरुवात होतो. जसं आपण कुठल्याही पिकाची तुमची रेकमेंडेशन काय असतं किंवा चाळीस ते पन्नास गाड्या तुम्ही हेक्टरी शेणखत टाका, ते मिळत नाही.
हम्म.
पण हे एस आर टी पद्धतीनं काम करीत असताना पिकाची मुळं आणि तणाची मुळं हे ज्यावेळेस कुजायला सुरुवात होती तर असंख्य सूक्ष्मजीव आपल्या जमिनीमध्ये येतात आणि ते आपली जमीन सुपीक करतात.
बरोबर.
मग एस आर टीमध्ये आम्ही तर काय करतो, रब्बीचं पीक जे आहे हे नालीमध्ये घेतो आणि खरीपातलं पीक वर घेतो, म्हणजे मागच्या पिकाच्या मुळं पुढच्या पिकाचं अन्न, असे चंद्रशेखर दादा भडसावळे सांगतात.
हम्म. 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 हम्म.
तर त्याचा आम्हाला रिझल्ट मिळत गेला. आमच्या जमिनी आता नरम होत चालल्या.
तण तण तणनाशकामध्ये सुद्धा सिलेक्टिव्ह आणि नॉन सिलेक्टिव्ह असे दोन प्रकार असतात. तुम्ही ज्या तुमच्या बोलण्यात आलं ते मागाशी, पण मग तणनाशकाने सगळी गवतं मरत नाही असा
हो.
नाही नाही नाही, बरोबर आहे.
शेतकऱ्यांचा अनुभव आहे.
कारण अशा वेळेस असं बिलकुल नाही की आपल्याला खुरपणी चालत नाही.
तर अशा वेळेस काय करायचं?
खुरपणी आपल्याला करण्याची गरज नाही. फक्त एकच काम करायचं, जे तण आपल्याला तणनाशकाला प्रतिसाद देत नाही तेच तण फक्त उपटून ते जागीच राहू द्यायचं किंवा ते कापून तिथं टाकायचं.
हम्म. बर.
एवढंच त्याला थोडीशी कष्ट घ्यावं लागत.
फक्त काडी लावायचं काम बंद केलं आम्ही.
काडी
हा, म्हणजे खुरपणी
हो.
कुठंच दिसत नाही,
सुद्धा केली जाते. जे तण इकडं अं, तणनाशकाला प्रतिसाद देत नाही तर त्या तणाला लेबरनी आपल्याला तण काढावं लागतं, त्याचं
हां,
लेबरनं काढून ते जागीत टाकायचं.
कापून किंवा उपटून टाकायचे.
जागी टाकायचं.
त्याचं सुद्धा मूळ आपल्याला जमिनीला देता आलं पाहिजे. कुठलंही मूळ हे जमिनीला द्यायला गेलं पाहिजे.
हम्म. त्याचा काय फायदा होतो?
त्याचा फायदा की सगळ्यात जो काय जड पदार्थ असतोय कुजणारा, तर तो हळूहळू कुजत गेला पाहिजे, म्हणजे तिथे जीवाणूचं वास्तव्य कायम राहतं.
हम्म. हम्म.
एकदम बाहेर कुजलेला पदार्थ आपण जर आपण शेतामध्ये आणून टाकला तर ते जीवाणूचे मृत शरीर असते असं आमचं एस आर टी शास्त्र सांगतात.
हम्म.
म्हणून ही कुजण्याची क्रिया शेतामध्येच झाली पाहिजे.
हम्म.
त्यावेळेस शेताचं निर्जंतुकीकरण होतं. कुठलंही पीक काय करतं की ते काय अपशिष्ट पदार्थ जमिनीत सोडतं, अनेक प्रकारचे जीवाणू येते, ते आणखीन चांगले सोर्स निर्माण करतात जमिनीमध्ये आणि जमिनीचं शुद्धीकरण आपोआप त्याच्यात होत राहतं.
हम्म. नाही, ते कुज कुजण्यासाठी मग काही वेगळं आपल्याला प्रयोग करावा लागतो, वेगळं काय औषध त्याला किंवा
कुजण्यासाठी अनेक ठिकाणी प्रयत्न करायचे सांगितले जातात, पण गेल्या दोन वर्षापासून आम्ही कुजण्यासाठी कुठलंच विरजन वापरीत नाही.
नॅचरली सगळं कुजतंय.
नॅचरली आपोआप कुजतं, हळू कुजतं.
आता तुमचं मक मक्याचं तुमचं दिसतंय आता हे सगळे खोड इथंच आहेत आपल्या कप कपास सॉरी
हे कपाशीचे कपाशीचे
कपाशीचे.
कपाशीचे.
हां,
हम्म
तर कपाशीचं खोड सगळ्यात आता टॅप रोटेड सिस्टम आहे, त्याला खोलवर मूळ गेलेलं असतं, ते कुजायला सगळ्यात जास्त टाइम लागणार त्याला.
हम्म हो, खूप वेळ जास्त लागतो त्याला कुजायला.
किती किती वेळ लागतो त्याला?
त्याला एक आता आता ते उन्हाळ्यात कुजणार नाही.
तीन चार महिने लागतात ना.
आता इथं पाणी देण्याची व्यवस्था असल्यामुळं काही प्रमाणात ते कुजायला सुरुवात होईल, पण पुढच्या पावसाळ्यामध्ये ते कुजल, पावसाळा पूर्ण होईपर्यंत.
हम्म.
कारण गेल्या वर्षी राजूच्या ह्या दोन अडीच एकरमध्ये, त्या पलीकडच्या दोन अडीच एकरमध्ये बाजरी होतं आणि
हे पहा, कुजायची प्रक्रिया सुरू झाली.
हां, सुरू झाली. हां.
शेहेचाळीस टेम्परेचर होतं आमच्या इथं.
हम्म, हम्म, हम्म.
त्यावेळेस इथं गांडूळ आम्हाला आढळून आले होते.
आता एक शेवटचा तुम्हाला प्रश्न विचारतो. तुम्ही मगाशी बोलता बोलता म्हणले की ऑर्गॅनिक कार्बन आमचा वाढलेला आहे किंवा काय झालेलं आहे, तुम्हीच म्हणले ना ऑर्गॅनिक कार्बनमध्ये आमचा बदल झालेला आहे, तर ते कशावरून कळालं तुम्हाला तुमच्या शेतीतला ऑर्गॅनिक कार्बन वाढला आहे?
हो हो हो, बरोबर बरोबर. अं, जमिनीला मागणीच करत नाही खताची.
मग
पीक चांगलं येतं आहे.
नाही, यांच्या बऱ्याच शेतकऱ्यांनी मोजली सुद्धा सर.
हां.
हा नाही, तपासून सुद्धा घेता येतं आपल्याला, लॅब आहे ना, तर त्याच्यामध्ये ज्या दोन वर्षापूर्वी तुम्ही सुरू केलं ना त्यावेळेस एक मातीचा नमुना काढून आपल्याकडे ऑर्गॅनिक कार्बन झिरो पॉईंट वीस आहे, झिरो पॉईंट तीस आहे, चाळीस आहे, आपल्याला समजू शकतो.
हो हो हो, तपासायचं. हो. बरोबर. हं, हं.
आणि पुन्हा एक एक वर्षानंतर जर आपण हे केलं तर आपल्याला त्यात वाढ किती झाली हे सुद्धा म्हणजे कागदोपत्री सुद्धा आपल्याला कळू शकते.
बरोबर आहे. या वर्षी आता तपासून घेऊ.
हां.
सर, मी गेल्या वर्षी एकाच शेतातला दोन ठिकाणचा मातीचा नमुना तपासला.
हं.
हम्म.
एका ठिकाणी शून्य पॉईंट पंचवीस आणि एका ठिकाणी शून्य पॉईंट पस्तीस असा ऑर्गॅनिक कार्बन आढळून आला.
हम्म.
तर अद्याप काही ही मातीची तपासणी केलेली नाही. आता ह्या वर्षी आपल्याला ती करायची
म्हणजे करून घ्या, तुम्ही करून घ्या.
हं.
बरं.
म्हणजे आपल्याला ते ट्रॅक रेकॉर्ड साहेब जे म्हणतात की ते ट्रॅक रेकॉर्ड की तुमचा आता आधी पंचवीस होता, मग तो पस्तीस झाला,
आपल्याकडे.
बरोबर.
पंचावन्न झाला, पॉईंट पासष्ट झाला आणि एक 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 म्हणजे ऑर्गॅनिक कार्बन एक एकची जी काय लेवल आहे तिथपर्यंत आपण जाऊ शकतो आपल्या इंडियन कंडिशन्समध्ये, आपल्या भारतीय याच्यामध्ये.
बरोबर.
हां, तर ते तुम्ही आता आणि हे जे काय आता ऑलरेडी आता तुम्हाला सगळं तंत्रज्ञान माहिती झालं आहे. हां, आणि त्याच्यामध्ये फक्त आता हे बेड जे काय करणार तुम्ही आता हे टिकवण्यासाठी थोड्या प्रमाणात त्याला थोडंसं तुम्हाला भरगीर घालणं जे काय आहे किरकोळ.
नाही. आता ऊसाचं जे पीक
हो.
हां, तर ते हां तर ते हां
आहे का, ऊसाचं पीक हे थोडं उंच वाढलं की याला मातीची भर ही द्यावीच लागते.
हां तर ते थोडीशी भर.
एक वेळ मातीची भर दिली की नंतर ऊसाचं आपलं पीक संपूर्ण झाल्याच्या नंतर सुद्धा ते बोर्ड बेड आपल्याला मोडायचे नाहीत. त्याच्यावर तणनाशक मारून किंवा त्याच्यात मेंढरं सोडून आलेले फुटवे मारायचे आणि त्याच बेडवर आपल्याला पुढील पीक पद्धती घ्यायची.
व्हेरी गुड, व्हेरी गुड, चांगलं चांगलं नियोजन करा.
बरं.
तुम्हाला तुमच्या प्रयोगाला शुभेच्छा.
धन्यवाद.
आज तुम्ही सर असा अमूल्य वेळ आमच्या.